संगमनेर तालुक्यातील कनोली गावात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दत्तात्रय बाबासाहेब वरपे मेजर यांच्या घरासमोर मुख्य रस्त्यावर या बिबट्याने अचानक ये जा करणाऱ्या ग्रामस्थांवर हल्ला चढविला. विशेष म्हणजे मोटारसायकल स्वारांचा पाठलाग करून त्यांच्यावरही बिबट्याने झडप घातली. या हल्ल्यात जवळपास सात ते आठ ग्रामस्थ जखमी झाले आहेत. हा थरारक प्रकार दत्तात्रय वरपे यांच्या घरासमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. दररोजप्रमाणे ग्रामस्थ रस्त्यावरून ये जा करत असतानाच या बिबट्याने अचानक प्रकट होऊन थेट लोकांवर हल्ला केला. मोटारसायकलवरून जाणाऱ्यांचा देखील त्याने शिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही जण गंभीर जखमी झाले असून उपचारासाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ल्यात जखमी झालेल्यांमध्ये भाऊ पाटील प्रभू वरपे, गोरख पवार, भाऊराव साळवे, प्रतीक संपत वरपे, सुभाष शिंदे यांचा समावेश आहे. आणखी काहींची नावे समोर आलेली नसली तरी ते देखील गंभीर जखमी झाल्याचे ग्रामस्थांकडून समजते. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. रस्त्यावरून एकटे येणे जाणे तर सोडाच, परंतु दिवसाही ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. विशेषतः लहान मुलांना शाळेत जाणे अवघड झाले असून पालकांना मुलांच्या सुरक्षेची तीव्र चिंता वाटू लागली आहे. सदर घटनेची माहिती वनविभागाला भाऊ पाटील वरपे यांनी दिली व त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली. मागणीला प्रतिसाद देत वनविभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावला आहे. मात्र अद्याप बिबट्या जेरबंद झालेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांचा रोष व असुरक्षिततेची भावना अधिकच तीव्र झाली आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याच्या हालचाली सुरू होत्या, परंतु आता त्याने थेट हल्ला केल्याने आम्ही पूर्णपणे भयभीत झालो आहोत. वनविभागाने तातडीने अधिक प्रभावी उपाययोजना करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या ग्रामस्थ रात्रंदिवस सतर्क राहून एकत्र येऊन सावधानता बाळगत आहेत. मात्र बिबट्याचा धोका लक्षात घेता गावकऱ्यांना सुरक्षित